पहिल्यांदा रवा चाळून घेऊया. कढई आपली गरम आहे झालेली. बारीक मीडियम रवा घेतलाय, भाजून घेऊया. बघत बघत तूप घालूया. बारीक रवा आहे बघा, हे मी अंदाजानेच घेतलाय, पाव किलो असू शकेल. तूप घालूया. रंग चेंज होईपर्यंत भाजत राहायचं. इथे बघा रंग चेंज झालेला आहे. 20 मिनटं बरोबर लागतात भाजून घ्यायला. तर हे काढून घेऊया आणि आपण खोबरं हे मी मिक्सरला बारीक करून घेतलं आहे, किसून पण तुम्ही घेऊ शकता. पाव किलो खोबरं आहे, किसणीवर किसू पण शकता. हे मी तुकडे करून मिक्सरला बारीक करून घेतलं आहे, हे पण भाजून घेऊया. इथे बघा खोबरं पण मस्त भाजून झाले. अशा प्रकारे काढून घेऊया. काय आपला खसखस खूप छान लागते करंजीत खसखस.
इथे पहा, ड्रायफ्रूटमध्ये बदाम, काजू घेतले. तुम्ही पिस्ता भरपूर सारे आणखीन घेऊ शकता ड्रायफ्रूट, मनुके पण घेणार आहे. तर हे तुपामध्ये आपण तळून घ्यायचे. ते पाहू शकता, तूप गरम झालेलं आहे. तळून घ्यायचे ड्रायफ्रूट. तुकडे करून पण तळू शकता किंवा हे आता मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. बदाम पण आपण तळून घेऊया. स्लो गॅसवर करा, काढून घेऊया. हे भाजून झालेलं आहे रवा, खोबरं, ड्रायफ्रूट. तर आता आपण हे सारण गोड होण्यासाठी पिठी साखर, तर मी हीच साखर दळणार आहे. वाटीचं माप घेते. इथे मी साखरेतच विलायची सोलून घेतलेली आहे आणि जायफळ थोडंसं किसून घेतलेलं आहे. हे मिक्सरला फिरवून घेऊया. आपलं हे मिश्रण गार झालेलं आहे. गार झाल्यावरच साखर मिक्स करून घ्या. हे पण आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. इथे पाहू शकता असं होतं. तर तुकडे तुकडे तर हे पण छान लागतं असं शेंगदाणे आपण कुटतो तसं. हे आपण मिक्स करून घेऊया. आपलं करंजी सारण तयार झाले. हे पहा, 1 किलोच्या आसपास बनलेलं आहे. खोबरं 1 किलो, सगळं मिश्रण घातल्यामुळं मी काही मोजलेलं नाही, पण अंदाज मला वाटतो 1 किलो झालं असेल साखर वगैरे घालून. आणि हे बंद ठेवूया गार झाल्यावरती. आणि आपल्याला करंज्या करायच्या लागतील तेव्हा आपण पीठ वगैरे मळून मैद्याचं घेऊया. तर अशा प्रकारे करंजी सारण तयार आहे. खूप छान लागतंय, टेस्ट करून बघू शकता.
करंजीला आपण पीठ मळायला घेऊया मैदा. तर हे तयार झालेलं आहे करंजी सारण. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.